Wardha Lok Sabha मतदारसंघातील Bharatiya Janata Party, Shiv Sena, R P I युतीचे उमेदवार रामदास तडस यांच्या प्रचारार्थ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा एक एप्रिलला स्वावलंबी शाळेच्या भव्य मैदानावर आयोजित करण्यात आली आहे. वर्धा लोकसभा मतदारसंघातील Bharatiya Janata Party, Shiv Sena, R P I युतीचे उमेदवार रामदास तडस यांच्या प्रचारार्थ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा एक एप्रिलला सकाळी अकरा वाजता स्वावलंबी शाळेच्या मैदानावर आयोजित करण्यात आली आहे. या सभेची जय्यत तयारी चालू असून या सभेला वित्तमंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार, रामदास आठवलेसह मोठ्या संख्येने भारतीय जनता पार्टीचे नेते उपस्थित राहणार आहे. वर्धा जिल्ह्यात होणारी ही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा यशस्वी व्हावी याकरिता सुनील गफाट, अविनाश देवसह मोठ्या संख्येने भाजपाचे कार्यकर्ते कामाला लागले आहे. या ठिकाणी एक लाख लोकांना बसण्याची व्यवस्था करण्यात आली आहे, अशी माहिती भारतीय जनता पार्टीचे नेते सुधीर दिवे यांनी दिली.
अ, क्या बताएंगे, अ, पंतप्रधान वर्धा में अ, सभा करने वाले हैं, कौन आने वाला है, कितने तारीख को ये सभा है और क्या खुलासा इस सभा से वो करने वाले देशवासी को?
एक एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजता भारतीय जनता पक्ष, शिवसेना, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे वर्धा लोकसभेचे उमेदवार माननीय रामदासजी तडस यांच्या प्रचारार्थ देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रभाई मोदी यांची वर्धा शहरामध्ये या शहरातील सर्वात मोठ्या मैदानावर म्हणजे स्वावलंबी विद्यालयाच्या या अठरा एकर परिसरामध्ये भव्य अशी जाहीर सभा होत आहेत. या जाहीर सभेला माननीय नरेंद्रभाई मोदी यांच्या सो- समवेत या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस, भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष माननीय रावसाहेब दानवे, या राज्याचे अर्थमंत्री आणि वर्धा जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार, सोबतच शिवसेना आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नेते या सभेला संबोधित करतील. या सभेची जवळजवळ तयारी संपूर्ण झालेली आहे. या मैदानाला अठरा एकर परिसराला आम्ही सोळा कंपार्टमेंटमध्ये या ठिकाणी विभागलेला आहे. समोरून दहा प्रवेशद्वारातनं या सभेकरता एंट्री होईल आणि या मैदानाच्या एका भागातनं आणखी पाच प्रवेशद्वारातनं सभेला येणाऱ्या लोकांना मैदानात प्रवेश करता येईल. पंधरा प्रवेशद्वार या सभेकरता या मैदानावर असतील. पार्किंगची व्यवस्था देखील या गावामध्ये साधारणतः सात ठिकाणी केलेली आहे.
आणि या सभेला किमान एक लाख लोक त्या दिवशी माननीय नरेंद्रभाई मोदी यांच्या वाणीतनं या नवभारताचं त्यांचे त्यांची जी दृष्टी आहे, त्यांचं जे व्हिजन आहे, त्यांचं जे स्वप्न आहे ते ऐकण्यासाठी ते या ठिकाणी येतील. सोबतच मागील पाच वर्षामध्ये माननीय नरेंद्रभाई मोदी आणि माननीय देवेंद्रजी फडणवीस या दोन्ही सरकारने भौतिक आणि वैयक्तिक विकास जो या देशाचा केला त्याहीबद्दलचे वक्तव्य या सभेमध्ये होईल. आपल्या माध्यमातनं मी या वर्धा लोकसभा मतदारसंघातील सगळ्या सर्व नागरिकांना, सर्व मतदारांना, माझ्या महिला भगिनींना विनंती करतो की या सभेला आपण जास्तीत जास्त संख्येने, ही सभा ठीक अकरा वाजता सुरू होणार असल्यामुळे आपलं स्थान सकाळी दहा वाजताच या स्वावलंबी विद्यालयाच्या मैदानावर त्यांनी ग्रहण करावं, ही आपल्यामार्फत सर्व नागरिकांना आणि मतदारांना विनंती.